सोळा सोमवार हे एक महाफलदायी आणि प्रभावी असे श्रेष्ठ व्रत आहे. या व्रताने तुमच्यावरती शिवकृपा होऊन तुमची रोगमुक्ती, विवाहातील अडचणी किंवा मग उत्तम संतती, नोकरी किंवा मग व्यवसायात भरभराट हवी आहे किंवा एखादी अन्य कोणती तुमची इच्छा आहे तर ती ह्या व्रताने पूर्ण होते. अनेक व्रतांमध्ये अवघड आणि कठीण मानले जाणारे हे सोळा सोमवारचे व्रत आहे. सोळा सोमवारी तुम्हाला नित्य नेमाने हे व्रत करून सतराव्या सोमवारी तुम्हाला या ह्याचं उद्यापन करायचं आहे. श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवारी तुम्हाला या व्रताची सुरुवात करायची आहे किंवा अन्य कोणत्याही सोमवारी तुम्ही हे व्रत सुरू करू शकता. व्रताची सुरुवात करण्या अगोदर पहिल्या सोमवारी तुम्हाला व्रताची संकल्पना करावी लागते, व्रत संकल्प करावा लागतो. कोणतीही कोणतेही व्रत करताना तुम्हाला तुम्ही तो व्रत का करताय, तुमची कोणती इच्छा आहे ह्यासाठी तुम्हाला व्रतसंकल्प करायचा. कुमार, कुमारिका, प्रौढ स्त्रिया, पुरुष, पती पत्नी, वृद्ध माणसे किंवा विधवा स्त्री कोणीही हे जे सोळा सोमवार आहेत ते करू. पहिल्या सोमवारी जर तुम्ही घरामध्ये शिवपिंडीवर अभिषेक करून घरामध्येच ही जर पूजा करत आहात तर इतर पंधरा सोमवार तुम्हाला घरातच पूजा करायची आहे. जर पहिल्या सोमवारी तुम्ही मंदिरात जाऊन पूजा करणार असाल तर इतर पंधरा सोमवार जे आहेत ते तुम्हाला मंदिरात जाऊनच पूजा. सोळा सोमवार हे खूप कठीण व्रतांपैकी एक व्रत मानलं गेलेलं आहे. तसं तर ह्या दिवशी म्हणजे सोमवारच्या दिवशी, ज्या दिवशी तुमचा उपवास आहे त्या दिवशी तुम्ही निरंकारी उपवास करायचा असतो. पण तुमची प्रकृती बरी नसेल, तुम्ही तुमच्या तब्येतीची काळजी घेऊन तुम्ही फळाहार करू शकता. ह्या दिवशी मीठ खाणं वर्ज्य केलेलं आहे. त्यामुळे प्रतिदिन दिवसभर उपवास करून तुम्हाला रात्री चुरमा खाऊनच उपवास सोडायचा. सकाळी शुद्ध मनाने तुम्हाला आंघोळ करून देवपूजा करायची आहे. इतर कोणी देवपूजा घरामध्ये करत असेल तर तुम्ही फक्त नंतर हात जोडून देवाला प्रार्थना करू शकता. त्याच्यानंतर प्रदोष काळामध्ये तुम्हाला ही पूजा करायची आहे. शिवाची जी पूजा आहे ती प्रदोष काळामध्येच केली जाते. तर जेव्हा तुम्ही पूजा कराल प्रदोष काळामध्ये तेव्हा तुम्हाला सर्वात अगोदर स्नान करायचं आहे. पांढरी शुभ्र वस्त्र तुम्हाला नेसायचे आहेत, परिधान करायचे आहे. पूजा करताना तुम्हाला बसायसाठी आसन घ्यायचं आहे आणि मग ह्या पूजाची जी सुरुवात आहे ती तुम्हाला करायची आहे. हे व्रत सुरू असताना घरामध्ये मांसाहार अजिबात करू नये किंवा शिजवू नये. आता हे व्रत करताना पूर्ण वेळ जो आहे तो म्हणजे सोळा सोमवार जे आहे ते तुम्हाला ब्रह्मचर्य पाळायचं असतं. पण जर तुम्हाला ब्रह्मचर्य पूर्ण एवढा वेळ पाळायचं नसेल तर तुम्ही सोमवार आणि अगोदरचे दोन तीन दिवस जे आहे ते ब्रह्मचर्य पाळू शकता, म्हणजे शनिवार, रविवार आणि सोमवार. सोमवारी तुम्ही जर उपवासाचे पदार्थ खाऊन किंवा फळाहार खाऊन हा उपवास करणार असाल तर त्या पदार्थांमध्ये मीठ घालता कामा नये, कारण या दिवशी मीठ हे वर्ज्य आहे. संध्याकाळी तुम्हाला तीन चुरमा लाडू करायचे आहे. चुरमा लाडू करताना सुद्धा तुम्हाला कणकीमध्ये मीठ अजिबात घालायचं नाही आहे. गव्हाचं पीठ घेऊन त्याच्यात ते व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तेलात किंवा तुपात त्याचे मुटके करून तळपू तळून घ्यायचं आहेत. त्याच्यानंतर मिक्सरमध्ये बारीक करून त्याच्यामध्ये थोडंसं गूळ घालून तुम्हाला लाडू करायचा आहे. एक लाडू महादेवांना नैवेद्य म्हणून द्यायचा आहे, दुसरा लाडू गाईला किंवा मग ब्राह्मणाला द्यायचा आहे आणि तिसरा लाडू तुम्ही खायचा आहे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा तुम्ही पूर्ण पूजा उचलाल त्यावेळेस तुम्हाला जो आहे तो तुमचा उपवास सोडायचा आहे.
तुम्ही जेव्हा एखादं व्रत करता किंवा इतरही दिनी तुमचं घर स्वच्छ आणि पवित्र असायला हवं, घरातील वातावरण प्रसन्न हवं, घरातील मंडळींनी व्रतकर्त्यास सर्वतोपरी सहाय्य करायला हवं. या दिवशी कोणालाही वाईट बोलू नका, शिवीगाळ करू नका, शक्यतो मौन व्रत पाळा. नसेल मौन व्रत पाळायला जमत तर कमी बोलण्याचा प्रयत्न करा. यावे या स्त्रियांच्या बाबतीत व्रताचरण करताना मासिक अडचण आल्यास नियमानुसार उपवास व सायंकाळी गव्हाची खीर खावी. तो सोमवार गृहीत धरू नये. असे जेवढे सोमवार आड येतील किंवा सुतक स्वैर काही येईल तेवढे अधिक सोमवार तुम्हाला करायचे आहे. हे सोळा सोमवारचे व्रत करत असताना जर तुमचं सोळा सोमवार पूर्ण व्हायच्या अगोदरच जर तुमचं इष्ट कार्य सिद्ध झालं असेल, म्हणजे जर तुमची इच्छा पूर्ण झाली असेल तरी पण तुम्हाला सोळा सोमवार नंतर सतराव्या सोमवारी ह्या व्रताचं उद्यापन करायचं आहे. व्रताचरणामध्येच खंड पडून द्यायचं. सोयर सुतक किंवा अचानक आलेलं संकट किंवा जर तुम्ही आजारी असाल, बाहेर कुठेतरी प्रवास करत असाल, तो सोमवार तुम्हाला पूजा मांडता येणार नसेल तर अशा वेळेला जेव्हा पण तुमची परिस्थिती ठीक होईल, अनुकूल होईल तेव्हा तुम्ही उर्वरित तुमचे सोमवार करायचे आहेत. आणि जर तुम्हाला सतराव्या सोमवारी उद्यापन करायला मिळत नसेल, काही अडचण असेल तर पुढचा येणारा सोमवार म्हणजे अठराव्या सोमवारी किंवा मग एकोणीसव्या सोमवारी तुम्हाला या व्रताचे उद्यापन करायचेच आहे. पण ह्या व्रताला खंड पडू प्रत्येक सोमवारी तुम्हाला प्रदोष काळामध्ये अंघोळ करायची आहे आणि मगच तुम्हाला ही जी पूजा आहे ती करायची आहे. लक्षात ठेवा, शिवपिंडीवरती तुम्हाला पांढरं गंध आणि भस्म तिलकच लावायचा आहे. या व्यतिरिक्त तुम्ही चंदनही लावू शकता, पण हळदी कुंकू हे शिवपिंडीला वाहणे वर्ज्य आहे. त्या भगवान शंकराची पूजा करत असताना आपल्याला त्यांच्या कुटुंबाची सुद्धा पूजा करायची आहे. माता पार्वती, भगवान शंकर आणि गणपती बाप्पा, कार्तिकेय यांचा फोटो जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने शिवपिंडीची पूजा करायची आहे. कोणत्याही पूजेची सुरुवात करताना सर्वात अगोदर गणपती बाप्पांचं आवाहन केलं जातं, त्यांची पूजा केली जाते. जर तुमच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती नसेल तर अशा पद्धतीने सुपारी घेऊन सुपारीला पंचोपचारे अभिषेक घालून तुम्हाला त्याची गणपती बाप्पा म्हणून पूजा करायची आहे. हळदी कुंकू, जास्वंदीचं फूल, दुर्वा आणि अक्षता वाहून त्यांची जसं मी सांगितलं, सुरुवातीच्या पहिल्या सोमवारी जर तुम्ही घरीच पूजा केलेली असेल तर येणारे पुढचे पंधराही सोमवार तुम्हाला घरीच पूजा करायची आहे. मध्येच तुम्ही मंदिरात जाऊन पूजा करायचं नाही आहे. ह्या पूजेचा हा एक मोठा नियम आहे. आणि जर तुम्ही पहिल्या सोमवारी मंदिरात जाऊन पूजा करणार असाल तर इतर पंधराही सोमवार तुम्हाला घर मंदिरात जाऊनच पूजा करायची आहे. आता ह्याच्यामध्ये जर तुम्ही घरी पूजा केली आहे तर मग तुम्ही मंदिरामध्ये जाऊन पाया नक्कीच पडू शकता, पण जी पूजा आहे ते तुम्हाला घर जर तुमच्याकडे शिवपिंड नसेल, फोटोही नसेल तर तुम्ही प्रत्येक सोमवारी मातीची किंवा वाळूची शिवपिंड तयार करू शकता आणि दुसऱ्या दिवशी हे वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करून घेऊ शकता.
आता ज्या सोमवारी तुम्ही उद्यापन करणार आहात ना त्या सोमवारी पाच सुवासिनींना तरी घरात आमंत्रण करून त्यांना हळद कुंकू आणि गोड दूध द्यायचं. हे उपवास सुरू असताना कांदा लसूण वर्ज्य करायचा आहे. जेवणामध्ये त्याचा वापर अजिबात करायचा नाही आहे. तसं बघायला गेलं तर उद्यापनाच्या दिवशी तुम्हाला सोळा ब्राह्मण दाम्पत्य जेवायला घालायचे असतात. पण जर तुम्हाला सोळा दाम्पत्य घालणं जेवायला घालणं हे शक्य नसेल तर तुम्ही प्रत्येक सोमवारी एक मेहून जेवायला घालू शकता आणि उद्यापनाच्या दिवशी एकच मेहून तुम्हाला जेवायला घालायचं आहे. आता उरलेल्या पंधरा जे ब्राह्मण दाम्पत्याच्या जेवणाचा जेवढा खर्च तुम्हाला आला असताना तेवढा खर्च तुम्ही शिव मंदिरात देणगी म्हणून देऊ. तुम्हाला हवं असल्यास किंवा तुम्हाला शक्य असल्यास इतर कोणत्याही गोष्टी तुम्ही त्या दिवशी दान म्हणून किंवा देणगी म्हणून देऊ शकता. हा सर्वपरी तुमचा निर्णय आहे. त्याच्यानंतर जवळपास असलेल्या शिवमंदिरात जाऊन तुम्हाला देवदर्शन नक्की करायचं आहे आणि त्याच रात्री तुम्हाला भजन कीर्तन करायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी एकदम पंचोपचार पद्धतीने जशी करतात तशी पूजा विसर्जन करायची आहे, पूजा उचलायची आहे. जर तुम्ही मातुची मातीची किंवा वाळूची शिवपिंड दर सोमवारी करत असाल तर तुम्हाला ती दुसऱ्या दिवशी मंगळवारी विसर्जन करायचे आहे. जर घरातील देवघरातील तुम्ही मूर्ती घेत असाल, शिवपिंड घेत असाल तर ती तुम्हाला दुसऱ्या दिवशी उचलून देवघरामध्ये क ठेवायची आहे. आणि जर तुम्ही मंदिरामध्ये जाऊन पूजा करत असाल तर सतराव्या दिवशीसुद्धा तुम्हाला तिथे जाऊनच पूजा करायची आहे. असं हे सर्वात कठीण आणि अवघड मानलेलं व्रत आहे, पण देव फक्त तुमची खरी भक्ती आणि श्रद्धा बघतो. तर तुम्हाला जेवढं शक्य असेल तेवढं तुम्ही करू शकता. I hope तुम्हाला या व्हिडिओमधून तुमच्या असलेल्या प्रश्नांची उत्तरं मिळाली असतील. मिळाली असेल तर व्हिडिओला एक लाईक द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा. काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट करा, मी उत्तर देण्याचा पूर्ण प्रयत्न. आयुष्यात प्रत्येक गोष्टी ह्या सहज मिळत नाहीत, त्या आपल्याला त्यासाठी फार कष्ट आणि मेहनत घ्यावी लागते. तसंच ह्या सोळा सोमवाराचं आहे. तुम्हाला हे व्रत अगदी मनापासून आणि श्रद्धेने काटेकोरपणे नियम पाळून करायचं आहे, तेव्हाच जे शिव आहेत ते तुमच्यावरती प्रसन्न होणार आहेत आणि तुमची वर्षानुवर्ष राहिलेली जी इच्छा आहे ती नक्की पूर्ण करणार आहे. त्यामुळे खऱ्या मनाने, श्रद्धेने, भक्तिभावाने हे व्रत करा, तुम्हाला याचं फळ मिळाल्याशिवाय राहणार नाही.